गाड्या जुळल्या, गाड्या लक्ष द्या. गाडी क्रमांक 24 सुटलेला आहे. गाड्या बघतात सुंदर अशी लढत चालू आहे. गाडी क्रमांक 24 मध्ये एकूण 7 गाड्यात लढत आहे. कोण धरतोय सेवाच्या क्षणाला सेमीला पात्र पात्र कोण होतोय? अटी तटीची लढत आहे. बैलांचा ड्रायव्हरांचा कच अतिशय सुंदर.
तिघात लढत झाली. अलीकडं भैया, मध्ये अमर आणि तिकडं बबडी.
काटा किर्राची लढत झाली. स्क्रीनचा आधार घेतला जातोय गाडी क्रमांक 24 ला.
फोन करतो पाटील, मस्त आहे का? काय कशी?
मागं जावा किती आहे? 7 नंबर 43 मध्ये 7 नंबर.
गाडी क्रमांक 24 चा निकाल. गाडी क्रमांक 24 चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वरून धावली गाडी.